छत्रपती संभाजीनगर लोकसभा सबंध महाराष्ट्राला जे अपेक्षित होतं ते अपेक्षित रिझल्ट न येता लोकांनी जो विचार केला होता त्याच्या पलीकडची गोष्ट घडली. ते म्हणजे शिवसेनेचे शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे किंवा ए I am I एमचे इम्तियाज जलील हे दोघंही निवडून नाही आले आणि शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे जे की सगळ्यात पहिल्यांदी खासदारकी औरंगाबादमधनं लढवत होते ते निवडून आले. आणि त्यांच्या विजयामागचे त्यांच्या विजयानंतर अनेक प्रश्न निर्माण झाले आणि त्या प्रश्नांचा उत्तर देणारा आजचा हा व्हिडिओ. संदीपान भुमरे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली ती म्हणजे एकोणावीसशे पंच्याण्णव साली ते पैठण विधानसभेवर निवडून गेले पैठणमधनं. एकोणावीसशे पंच्याण्णव, त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस अशा पाच टर्म ते विधानसभेवर पैठण मतदारसंघातून निवडून गेले. संदीपान भुमरे यांचा पैठण आणि आजूबाजूच्या गावांमध्ये त्यांचा एक त्यांच्या जनतेशी असलेला त्यांचा कनेक्ट, त्यांचा जनतेशी आणि समाजातील अनेक घटकांशी फ्री टू कनेक्ट असलेलं त्यांचं व्यक्तिमत्व एकदम नॉर्मल, कुठलीही फॉर्मल कुठलीही फॉर्मॅलिटीची गरज नाही किंवा कुठल्याही फॉर्मल लँग्वेजची गरज नाही. त्यांच्याशी बोलताना तुम्ही त्यांचीच भाषा मुळात तर रांगडी आहे, त्याच्यामुळं कुणालाच जो सर्वसामान्य माणसं आहे त्यांना त्यांच्याशी कनेक्ट करायला, त्यांच्याकडे आपले प्रश्न मांडायला वेगळं काहीसं वाटत नाही. संदीपान भुमरे यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून Imtiaz Jaleel, A I M I एमचे इम्तियाज जलील, शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला आणि औरंगाबादचे नवनिर्वाचित खासदार म्हणून संदीपान भुमरे हे व्यक्तिमत्व नव्यानं पुढं आलं. संदीपान भुमरे यांच्या विजयाचा जो फॅक्टर आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ठरली तो मराठा आरक्षण, म्हणजे म्हणजे अर्थातच जरांगे फॅक्टर. जरांगे पाटील यांचं जालन्याला ज्यावेळेस आंदोलन मराठा आरक्षणासाठी स्टार्ट झालं, जे की संदीपान भुमरे हे देखील एक मराठा नेते असल्या कारणानं सरकारनं त्यांना जरांगे पाटील यांच्याकडं पाठवलं मध्यस्थी करण्यासाठी. आणि जरांगे पाटील यांनी जरांगे पाटील यांचे जे प्रश्न होते, त्यांचे जे मुद्दे होते ते सरकारसमोर मांडण्याचं काम स्टार्टिंगच्या काळात संदीपान भुमरे यांनी केलं. हा त्याच्या मागचा एक फॅक्टर असू शकतो. आणि दुसरी म्हणजे मराठा वोट बँक त्यांना बऱ्यापैकी मिळाली, त्यांचा पैठण आणि आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेला त्यांचा होल्ड त्यांना महत्त्वाचा ठरला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इम्तियाज जलील यांना औरंगाबाद मध्य आणि पूर्व या दोनच ठिकाणून त्यांना लीड मिळाली. बट संदीपान भुमरे यांच्या बाबतीत तसं न होता त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली ती गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरलेला कन्नड, गंगापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघ. कन्नडमधनं त्यांना पंचवीस हजार प्लस मतांचं लीड मिळालं आणि वैजापूर विधानसभेचा जो मतदारसंघ आहे तो ऑलरेडी जे शिंदे गटाचे वैजापूरचे आमदार आहे ते म्हणजे बोरनारे सर, म्हणजे रमेश बोरनारे यांचा तो मतदारसंघ आणि वैजापूरमधनं देखील संदीपान भुमरे यांना मोठी लीड मिळाली. जवळजवळ सदोतीस हजार प्लस मतं वैजापूर मतदारसंघातनं त्यांना लीड मिळाली. त्यानंतर येणारा महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त भुमरेंना लीड मिळवून देणारा मतदारसंघ तो म्हणजे गंगापूर. गंगापूरमध्ये देखील प्रशांत बंब यांनी भुमरे यांच्या पाठीमागं आपलं बळ उभा केलं आणि गंगापूरमधनं भुमरे यांना एक्केचाळीस हजार प्लसचं लीड मिळालं. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे त्यांच्यासाठी असलेले ग्रामीण भागातील विधानसभा मतदारसंघ. आणि त्याचबरोबर संभाजीनगर पश्चिममधून संजय शिरसाट यांनी देखील आपलं बळ भुमरे यांच्या पाठीमागं उभं केलं. आणि त्याचंच कारण असं की भुमरे यांना औरंगाबाद पश्चिममधून देखील सदोतीस हजार प्लस मतांचं मताधिक्य मिळालं. संदीपान भुमरे यांच्या यशामध्ये हे जे फॅक्टर आहेत म्हणजे जरांगे पाटील फॅक्टर, त्याचबरोबर रमेश बोरनारे यांनी वैजापूर विधानसभेतून त्यांना मिळवून दिलेलं लीड, त्याचबरोबर प्रशांत बंब यांनी गंगापूरमधून मिळवून दिलेलं त्यांचं लीड, त्याचबरोबर दुसरे म्हणजे संजय शिरसाट यांनी औरंगाबाद पश्चिममधून त्यांना मिळवून दिलेलं लीड. आणि हे फॅक्टर वगळता दुसरेही जे त्यांच्या विरोधकांचे जे उमेदवार होते तेही त्यांना तेवढेच फायद्याचे ठरले. ते ह्यासाठी की मागच्याच छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये वंचित आणि ए I am I यांची युती होती आणि वंचितची जी मतं होती ती सगळं वंचितचं बळ इम्तियाज जलील यांच्या पाठीमागं उभं होतं. बट ह्यावेळेस ती गोष्ट तशी नव्हती, म्हणून वंचितचा जो उमेदवार होता अफसर खान यांना जवळजवळ एकोणसत्तर हजार मतं त्यांना मिळाली. ही आणि ही देखील मतं इम्तियाज जलीलसाठी तेवढीच महत्त्वाची ठरणार होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती अशी ठरली की खैरे हे महाविकास आघाडीकडनं उभा होते, म्हणजे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना ठाकरे गट असो, त्यामुळं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडचं जे मुस्लिम मतदान होतं, त्यांच्याकडचं जे दलित मतदान होतं ते देखील खैरे यांना यांच्यामध्ये डिवाईड झालं. आणि या सगळ्या गोष्टींचा आणि या सगळ्या फॅक्टरचा रिझल्ट असा की संदीपान भुमरे हे एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी म्हणजे एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आले.